नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये सगळ्यांचं स्वागत. जाणून घेऊयात पुण्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात सव्वीस वर्षीय तरुणीवर झालेल्या अत्याचार प्रकरणानंतर बुधवारी पुण्यातील शिवसेना ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत स्वारगेट बस स्थानकातील सुरक्षा रक्षकांची केबिन फोडली होती. मात्र त्यानंतर आता पालकमंत्री अजित पवार यांनी वसंत मोरे यांना इशारा दिलाय की अगोदर स्वारगेट बलात्कार प्रकरणाचा तपास पूर्ण होऊ द्या, या प्रकरणातील सत्य काय त्याचा उलगडा होऊ द्या. आरोपी सापडत नाही म्हणून तोडफोड करत स्वतःला वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करताय. कोणी सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करत असेल तर त्याच्याकडून नुकसान भरपाई वसूल केली पाहिजे असं कोर्टानं म्हटलं असल्याचं पालकमंत्री अजित पवारांनी सांगितलंय. स्वारगेट प्रकरणातील आरोपीला न्यायालयानं बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या बलात्कार प्रकरणामुळे राज्यातील महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. विरोधक राज्य सरकारवर जोरदार टीका करत आहे. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या बलात्कार प्रकरणावर भाष्य केले. तसेच P M P L depot manager महिलांना व ड्रायव्हर लोकांना त्रास देतोय याबाबत मी टीव्हीवरती पाहिलं आहे. आयुक्त यांच्याशीही बोललो आहे. जर तथ्य असेल, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल असे अजित पवार यांनी माध्यमांशी बोलताना म्हटले. पिंपरी चिंचवड शहर उबाठाचे प्रभारी शहर प्रमुख संजोग वाघेरे यांच्या पत्नी महापालिका स्थायी समितीच्या माजी अध्यक्षा उषा वाघेरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या शहर कार्यकारिणीच्या बैठकीला हजेरी लावली आहे. उषा वाघेरे यांनी लोकसभा निवडणुकीत पती संजोग वाघेरे यांचा प्रचार केला होता. संजोग वाघेरे यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष पदही भूषवले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अतिशय निकटवर्तीय अशी त्यांची ओळख आहे. प्रिंट व डिजिटल मीडिया पत्रकार संघ आणि समाजभूषण गणपतराव काळभोर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने लोणी काळभोर येथे समाजभूषण आंतर महाविद्यालयीन राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा उद्या होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष दिलीप काळभोर यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक शिक्षण सल्लागार मंडळाचे अध्यक्ष सुभाष काळभोर असणार आहेत. तर या स्पर्धेच्या पारितोषिक वितरण सोहळा श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंखे, शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर कटके आदींच्या हस्ते होणार असल्याची माहिती तालुकाध्यक्ष सदीप बोडके यांनी दिली आहे. दलित पॅन्थर आणि युवा क्रांती दल या चळवळीचा इतिहास सांगणाऱ्या चल हल्ला बोल हा चित्रपट प्रदर्शनापूर्वीच वादात आला. या चित्रपटातील काही दृश्यांना तसेच पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या कवितांवर आक्षेप घेत कोण नामदेव ढसाळ अशी विचारणा सेन्सॉर बोर्डनं केल्याने साहित्य आणि सांस्कृतिक विश्वात एकच खळबळ उडाली आहे. सेन्सॉर बोर्डाचा मोदी सरकारचा निषेध करण्यासाठी नामदेव ढसाळ कोण या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करण्यात आले.
पुणे महापालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांची ने आण करणाऱ्या पी एम पी एलच्या बसमध्ये सुरक्षेच्या कारणास्तव महिला सुरक्षा रक्षक नेमण्याचा निर्णय महापालिकेने घेतलाय. तीन दिवसांपूर्वी स्वारगेट एस टी स्थानकामध्ये तरुणीवर झालेल्या गैरप्रकाराच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने हा निर्णय घेतलाय. याची अंमलबजावणी पुढील काहीच दिवसांमध्ये केली जाणार आहे. आरोग्य विभागाच्या अंतर्गत असलेल्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या पथकांकडून एक मार्च पासून दीड कोटींपेक्षा अधिक बालकांची राज्यस्तरीय आरोग्य तपासणी मोहिमेचा शुभारंभ आज औंध येथे एका शाळेत होणार आहे. शिक्षण हक्क कायद्यानुसार खासगी शाळांमधील पंचवीस टक्के राखीव जागांवर प्रवेशांसाठी निवड झालेल्यांपैकी आतापर्यंत केवळ सेहेचाळीस पूर्णांक सत्तावन्न टक्के बालकांचा प्रवेश निश्चित झालाय. या जागांवर बालकांच्या प्रवेशासाठी आणखी संधी मिळावी म्हणून प्राथमिक शिक्षण विभागानं निवड यादीतील बालकांच्या प्रवेशासाठी आता मुदतवाढ दिली आहे. यामुळे पालकांना निवड यादीतील बालकांचे प्रवेश दहा मार्च पर्यंत निश्चित करता येणार आहेत. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकातील अत्याचार प्रकरणी पुण्यासह राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. आता या प्रकरणी पुण्यातील महिला जागर समिती आक्रमक झाली असून बस स्थानकात आरोपीची तिरडी हातात घेत अनोखं आंदोलन करत त्यांनी निषेध व्यक्त केलाय. यावेळी नराधम आरोपी दत्तात्रय गाडेला फाशीची शिक्षा देण्याची मागणी या महिलांकडून करण्यात आली आहे. इतकेच नाही तर आंदोलनकर्त्या महिलांनी गृहराज्यमंत्र्यांचं वक्तव्य असंवेदनशील असल्याचा आरोप केलाय. या तिरडी आंदोलनाच्या माध्यमातून महिलांनी महायुती सरकारचा देखील निषेध व्यक्त केलाय. पुणे शहराच्या वेगवेगळ्या भागातून दुचाकी चोरणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी अटक केली आहे. फरासखाना पोलीस तसेच गुन्हे शाखेच्या दरोडा आणि वाहन चोरी प्रतिबंधक पथकानं ही कारवाई केली आहे. पोलिसांनी चोरट्यांकडून चौदा दुचाकींसह एक सायकलही जप्त केली आहे. शहराच्या मध्य भागातून दुचाकी चोरणारा आकाश हेरू कुंचन याला अटक करण्यात आली आहे. आरोपी आकाशनं फरासखाना पोलीस ठाणे तसेच ग्रामीण परिसरातून दुचाकी चोरल्याचे तपासात उघडकीस झाले. या बातमीसह इथेच थांबूया. पुण्यातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा NewsUncut.